जवळी आहे परी भेटेना, हे जे संतोक्ती आहे ना, अगदी सत्य आहे बरं का. बऱ्याच गोष्टी आमच्या जवळ असतात, अतिशय चांगल्या असतात, पण आपल्या आपल्याला कळतच नाही. आणि म्हणजे जवळ असून न कळल्यामुळं काय होतं, आपलं नुकसान होतं, वाट्याला दुःख येत असतं. कळावं बरं का माणसाला, ईश्वरांनी डोळे दिलेत, बुद्धी दिले, माणसाला कळतच नाही. कौरवांना कृष्ण शेवटपर्यंत कळले नाही, पांडवांना कळला, म्हणून पांडव विजयी झाले. दुर्योधनाने कृष्णाला बांधण्याचा प्रकार केला शिक्षा देण्यासाठी, जेव्हा विश्वरूप दर्शन दाखवलं, तिथून भगवंत निघून गेले. हे सगळं बघून सुद्धा अनेक घटना कृष्णाने अशा केल्या की साक्षात भगवंतच करू शकतो. हे सगळं कौरवाला माहिती असताना सुद्धा कौरवांनी कृष्णाला देव मानलाच नाही, शक्तिशाली मानलंच नाही, त्याच्या सुदर्शन चक्राला ते भिलेच नाही. अगदी समाजामध्ये असंच घडत राहतं. आमच्या अवतीभोवती काही अशा शक्ती फिरतात, काही कृपा फिरतात, काही आशीर्वाद असतो, वडीलधाऱ्यांची बुद्धी असते, ज्ञान असतं, पुस्तकं असतात, ग्रंथ असतात, पण आम्ही तिकडे बघतच नाही. आपल्या आपल्या धुंदीमध्ये, अहंकारामध्ये असं चालत राहतो आपण. ज्ञानोबाराय म्हणतात ना, नवल अहंकाराचे बोटी, विशेष न लगे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झुंबे कंठी, नाना संकटी नाचवी. अरे बाबा, हा अहंकार इतका बेकार आहे ना की अज्ञानी माणसाला त्रास नाही देत. तुम्ही सज्ञान आहात ना, सत्ताधारी आहात, संपत्तीवान आहात, धनवान आहात, खुर्चीवर बसलेले आहात, तुमचा अधिकार चालतो, अशा माणसाला जास्त त्रास देत असतात, ज्ञानी माणसाला जास्त त्रास देत असतात. कौरवांच्या बाबतीतच घडलं असं नव्हे, कळत नकळत आम्ही पण प्रसंगानुरूप बऱ्याच वेळा कौरवच होऊन बसत असतो. आम्हाला गुरुजी सांगतात, आई सांगते, वडील सांगते, संत सांगतात, असं वागा, तसं वागा, तुम्हाला भोगावं लागणार आहे, चुकीचं करू नका, चांगलं केलं तर चांगलं, वाईट केलं तर वाईट होणार आहे, सगळं सांगतात, पण आम्ही ऐकतच नाही. त्या धुंदेमध्ये आम्ही अशा वेगात चालत राहतो. म्हणजे आमच्या अवतीभोवती सगळं चांगलं असून सुद्धा असं म्हणतात ना, तो बेडूक त्या चिखलातच उड्या मारत राहतो आणि भ्रमर मात्र त्या कमळावर येतो, सुगंध घेऊन निघून जातो. अगदी आमच्या अवतीभोवती सुद्धा चांगल्या गोष्टी पण असतात, वाईट पण असतात. आमच्यासोबत काही लोक राहतात आणि आमच्यासोबत राहून यशस्वी होतात, नोकऱ्या लागतात त्यांना. आमची पोरं नापास होतात, आम्ही नापास होतो, आणि सोबतचे मात्र आमचेच पुस्तक वाचून अधिकारी होतात. का होतात? कारण त्यांना त्याची किंमत कळते. आम्हाला त्याची किंमतच कळत नाही. आमच्या आमच्या धुंदीत राहतो. तुला काय करायचं, आमचं आम्हाला कळतं सगळं, आम्हाला काय सांगायची गरज नाही. हा जो भ्रम आहे, हा जो अहंकार आहे ना, त्याचे सगळे विपरीत परिणाम माणसाला भोगायला लागतात. म्हणजे थोडक्यामध्ये पण हा विचार केला पाहिजे की आमच्या अवतीभोवती काही ना काही चांगलं आहे, जगात सगळंच वाईट आहे असं नव्हे. तुम्हाला फक्त घेता आलं पाहिजे. कौरवांना जर एवढं जरी घेता आलं असतं, अरे बापरा, कृष्ण परमात्मा धर्माच्या बाजूने आहे, सत्याच्या बाजूने आहे, आपण असत्याच्या बाजूने आहोत, आपण अधर्माच्या बाजूने आहोत आणि आपल्याला हरावं लागणार आहे. कारण संत भगवंत आणि संत वृत्तीची माणसं, सगळी सात्विक वृत्तीची माणसं पांडवांच्या बाजूला आहेत आणि विजय त्यांच्या बाजूला. हे जर कळलं असतं ना, एवढं मोठं महाभारत घडलं नसतं, एवढा मोठा नरसंहार झाला नसता. आमच्या जीवनामध्ये नरसंहार होणार नाही, महाभारत घडणार नाही. पण चुकीच्या पद्धतीने जर आम्ही वागलो किंवा चांगल्या गोष्टीचा जर आपण उपयोग करून घेता नाही आला तर निश्चितच कळत नकळत दुःख आपल्या वाट्याला येऊ शकतं, प्रॉब्लेम येतो येऊ शकतं. म्हणून माणसाने चांगल्या गोष्टींचा विचार करावा. अवतीभोवती जे काही चांगलं आपल्याला घेता येतं ते निश्चित घ्यावं. कोण देतोय त्यापेक्षा कधी कधी काय.